नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर घरपरपंचा. कसे आहेत सगळे, बरे आहेत का? आम्ही बी मजेत आहे. योगेश भाऊ आले तर. हाय योगेश भाऊ.
हाय.
काय चाललंय, काय नाही?
काय नाही, बरं आहे की.
काय आजार आहे काय?
काय पण दिसायला लागलं तुमचं.
ते दुरळा उरलाय का?
कपाळाला काय
पावडर.
काय नाही, मी नाही आजारी हो, भाऊ आजारी असल्यामुळं आहे जरा टेन्शन.
होय, योगेश भाऊ टेन्शन मध्ये येतं का तर भाऊ आजार येतं आणि आज
4-5 दिवस झालं काय खातच नाही, एवढंच खात्यात, एवढं एवढंच.
होय.
पाणी किती जावं.
बरंच खात्यात थोडं नुसतं. ते म्हणते असं काय खात खाऊच वाटत नाही, तिला काय करू मी?
काय करायचं आता?
पाणी द्यायचं आता, गार बी मैंदाळ पडत असेल.
ते ग्लुकोजचं पाणी.
नाही बसून आहे तर बघ, काय नाही. परवा दिवशी बघितलं, काल बी गेलतो आम्ही तिकडं.
असं बोबड तोत्र बोलणं नाही येते, रक्त नाही अंगात पांढरं शरीर, डॉक्टर म्हणतो हेच नाही, रक्तच नाही.
खालचं बोट सुजल्याने झालंय असा.
हं.
उचलाय.
तिथे सुजले.
आणि विषय महत्वाचा बघा की कुठनं फोन आलता?
औरंगाबाद.
औरंगाबादवरून एका ताईचा फोन आला होता, आता ज्येष्ठ फोन आलाय. आणि बघा माया ही किती असते बघा, माणसाला रक्ताभावाचं काय म्हणजे नातं नसतं, काय जवळचं नसतं, काय घेणं देणं
व्हिडिओ मध्ये भाऊ बोललं होतं ना, त्याच्यामुळे
काय घेणं देणं नसतं, पण त्या ताईंना इतकं वाईट वाटलं भाऊचं. ती ताई रडत होते योगेश भाऊपाशी. काय म्हणले तुम्हाला?
आमचं आमचं ते म्हणले आमचं गाव इकडचंच आहे, लातूरकडलं, पण त्यांचं नोकरीला असल्यामुळे ते पहिल्यापासून तिकडंच आहे ती. आणि तुमचं व्हिडिओ बघितल्यावर आम्ही मग त्यांनी काल व्हिडिओ बघितल्यावरती म्हणले योगेश भाऊ तुमचे व्हिडिओच रेग्युलर येत नाही. मी म्हणलं अहो, असं असं झालं, तर म्हणले हा बघितलं, पण ते म्हणल्या डॉक्टरला, डॉक्टर आहेत औरंगाबादला, त्यांचा लय गुण चांगला येतो. मी म्हणलं ताई एवढ्याला मानायची परिस्थितीच नाही त्यांची.
आणायचं बी काय नाही भाऊ, पण आता शरीराला म्हणजे औषधानं साथ दिली पाहिजे का नाही?
हा, शरीर साथ देत नाही ना, शरीर साथ देत नाही म्हणलं डॉक्टर तर काय नाही म्हणल्या, त्या डॉक्टरांचा चांगला फरक पडतोय.
मस्त औषध उपचार करू पण
आता इथं काय बी औषध दिले, जे नाही ते औषध दिले, ते आता काय करायचं?
काय करायचं आता? काय तर खाल्लं पिल्लं.
ते म्हणते तर तुम्ही सोन्याचा घास देताय पण मलाच जाईना तर काय अंडी नेलेली ती दिवशी तर 5, 7, 7, 8 अंडी तशीच आहे ती, खातच नाही ते तर काय.
काय करायचं? काय काय नाही हो, लय लय लहानपण आणि म्हातारपण म्हणते ती काय खोटं नाही.
त्यांना
त्यापेक्षा म्हातारपण लय बेकार आहे का?
ते म्हणते ते मला देवाने कशाला ठेवले, आता काय आपल्या हातात आहे?
हातातला आहे का कोणाच्या तरी? आता मस्त एवढं करतोय. आणि महत्वाचा मुद्दा, योगेश भाऊसाठी जास्त रडते ती, त्यांना त्यांचं काय दुःख वाटत नाही, योगेश भाऊसाठी रडते ते. भाऊ ते दिवशी मला म्हणत होतं, योगेश भाऊ घरी नव्हतं, मी गेलो होतो, बाकी काय नाही. गेलं की गारानं त्यांचं काही नसतं, योगेश भाऊचं असतंय गारणं. काय करायचं काय करायचं. आणि ही मा जन्म आहे तर मृत्यू आहे, ही कोणाला चुकलेलं नाही.
देवानं काय ती टायमिंग वेळ दिला नाही कोणाला असं सगळ्यांना.
हा. भाऊचं म्हणणं कसं हाल करू नये माझं, माझ्यामुळे लेकरू अडकून बसले असं भाऊ म्हणते, पण तसं नसतं ना, असं नाही होऊ शकत. काळजी वाटते त्यांना बी मस्त.
असतं की बाबा, होय की.
आपल्या पद आपल्याला होईल तेवढं आपण करू शकतो.
जेवढं आपल्याच्यानं होतंय तेवढं करायचं. आता योगेश भाऊ करतात, तुम्ही बघताय सगळीजण.
तीच ती ताई म्हणत होत्या, तुम्ही सगळं करताय म्हटलं, आम्ही सुद्धा आमच्या पुरी सुद्धा कोणी करणार नाही तेवढं करताय तुम्ही.
औरंगाबादहून ताईंचा फोन आलता योगेश भाऊला आणि त्या बोलत होत्या.
ते म्हणल्या तुमचं बी चॅनल बघतो, परत त्यांचं पूजा ताईचं बघतो, परत त्या तुमच्यातल्या त्या बघत त्यांचं बघतो.
बघा म्हणजे किती माया आहे म्हणजे एखाद्या माणसाला काय संबंध घेणं देणं नसताना पण त्या ताईने
त्यांनी कमेंट केली ना, इकडे औरंगाबादला आहेत डॉक्टर चांगलं आहेत, आमच्या सासूला चांगला फरक पडला. पण ते मी म्हणलं नाही होता एवढ्या लांब आणूच शकत नाही, त्यांची परिस्थितीच नाही.
नाही की पण शरीराने साथ दिल्यावर काय बी होत झालं असतं, पण त्यांचं शरीर साथ देत नाही का तर खात नाही, तर खाऊ वाटत नाही आता, असं होतंय. वय बी झालं की आता.
का खोललं सगळं?
मग ते पहिलं खाल्ले पिलेलं आहे, काम केलेलं आहे, मग कसं काय करू?
हा, पहिलं खाल्लेलं आहे ओरिजिनल, त्याच्यामुळं आजपर्यंत दणकट आहे तर, नाही तर आता 50-60च्या पुढं वाकून जाते ती माणसं.
तिथं ठेवलंय.
असू द्या, माणसासाठी आरोग्य म्हणजेच धनसंपदा आहे, है का नाही? पैसा.
चाललंय पंढरपूरला आम्ही आज एखादं, आमच्या आईची एक मन आहे, मी मेली तरी एकादस तेवढी सोडू नको म्हणून एकादस धरत असतो.
हा, म्हणून वारी पोचवायला चाललोय.
एकादशी जवळपास मी धरतोच, आता काय करायचं.
पोचवायला.
आई आमच्या आईची ती हाडच बाटलं नाही, लय श्रद्धा आहे पहिल्यापासून पांडुरंगावर, त्याच्यामुळे म्हणते एकादस तेवढी मोडू नको, दुसरा वार नको धरू पण एकादस तेवढी धरीत जा म्हणून धरतो.
मग तुम्ही धरता का वार दुसरं?
मोक्ष दावा एखादस आहे, सोमवार असतो एक तरी, शनिवार मोडला तरी लय वार होते ते म्हणून.
सोमवार असतो की एकादस, सोमवार आणि पौर्णिमा एवढ्याच. शनिवार नाही, गुरुवार मोडला,
दादा तिला का बघतोय तसं?
गुरुवार आणि चतुर्थी मोडले.
चालतंय मग. पूजा, काय चाललंय तुझं? काय नाही होय?
दोन घेऊ का? दोनच नाही.
बघ माझ्या घरात आली
काय बसले.
मांजरं काय म्हणते तुला ती?
कुणाला? मला?
तुला हा?
मला कशाला चालला काय बाबा मध्ये तुम्हाला दोघाला
नाही नाही पूजा, उठ ग जरा आराम कर.
कर.
पूजा ताई जेवायला द्यावं
<laughs> हा म्हणते ती.
ते काय भाकरी खाते ते येतात.
मटण.
त्यातलं चांगलं चांगलं.
मार्गशीर्ष महिना एकादस आहे, उद्या गुरुवार आहे.
दोन दोन दोनची लाईन चालली म्हणलं दोनच घ्यायचं असतं पहिल्यांदा.
हा ना, मार्गशीर्ष महिन्यात नॉनव्हेज खायचं नसतंय मार्गशीर्ष महिन्यामध्ये. ते आता आज एकादस आहे त्याच्यामुळं तर काही विषय मार्गशीर्ष असल्यामुळं.
कुठं गडी माणसं खाते ती की बाया माणसं नाही ती बाळाच गडी माणसं खात
हां, बायांचं गुरुवार असल्यामुळं.
दोन
हाय दादा, काय चाललंय?
गुरुवार.
तुझं झाला होमवर्क? कंप्लीट?
काय
कंप्लीट homework complete?
खाजवून रक्त काढलंय ते लागलेलं सायकलीचं.
दर्शू, तुझा होमवर्क झाला का?
पावडर लावायची.
होय, होमवर्क झाला?
चालू आहे.
चला मग मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सगळेजण स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या स्वतःची, थंडी गारव्याची.
नीट बस.
जशी मी घेतली, जर्किंग घातले घरात असताना पण टोपी घातली. चला बाय.
कधीपासून काय करते दादा?